ते त्यांनी कबूल केलं की आम्ही देणारे आहोत, कोल्ड कॉफी देणारे. माझं त्यांना आव्हान आहे, त्याच कल्याणमध्ये हिंमत असेल तर या ना, उभं राहा ना.
पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी. काय काही काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते.
तर कोल्ड कॉफीच्या मुद्द्यावरून सुरू झालेलं शिवसेना आणि ठाकरे गटाचं राजकारण काही संपण्याची चिन्ह दिसत नाहीये. कोल्ड कॉफीची आठवण आली म्हणून कल्याणमध्ये आलो असं म्हणत आदित्य ठाकरेंनी खासदार श्रीकांत शिंदेंना डिवचलंय. तर शिवसेनेचे प्रवक्ते naresh mhaske यांनी देखील आदित्य ठाकरेंचा खरपूस समाचार घेतलाय.
पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
मी मी aaditya thackeray यांचं प्रथम मी कौतुक करेन. कधी नव्हे ते त्यांनी कबूल केलं की आम्ही देणारे आहोत, कोल्ड कॉफी देणारे, आणि ते स्वतः घेणारे आहेत हे त्यांच्या वक्तव्यातून दिसून आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. कायम यांनी दुसऱ्याच्या खिशातलंच घेतलेलं आहे, स्वतः कधीही दिलेलं नाही. ही त्यांची वृत्ती आहे. कोल्ड कॉफी मागवणं आणि इतर गोष्टी मागवणं स्वतःच्या खिशातनं कधीच त्यांनी कार्यकर्त्याला काय दिलेलं नाही आणि त्यांनी ही कबुली दिलेली आहे. त्याच्याबद्दल मी प्रथम त्यांचं कौतुक करतो. आणि यांनी काय आम्हाला शिकवावं की यांचे पराभव होतील, इकडे निघून जातील, तिकडे निघून जातील.
मागील काही दिवसात कल्याणमध्ये भाजप आणि शिवसेनेत धुसफूस सुरू आहे. नुकतंच uddhav thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदेंच्या लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंवर त्यांनी निशाणा साधला होता. त्या पाठोपाठच आता शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आणि माजी मंत्री aaditya thackeray हे सुद्धा कल्याण दौऱ्यावर येऊन गेले. त्यावेळी आदित्य ठाकरेंचं जंगी स्वागतही झालं. पण आपल्या भाषणात आदित्य ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला. आदित्य ठाकरेंच्या याच दौऱ्यावरून शिवसेनेनंही आता टीका केली आहे.